तर मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला अंड्याची भुर्जी करून, त्यासाठी मी अंडी घेतली आहे 4, मिरची घेतली आहे बारीक चिरून, हळद चवीनुसार, चवीनुसार मीठ, टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. चला सुरुवात करूया आपण रेसिपी बनवायला. आपण तेल टाकून घेऊया. थोडा फास्ट करूया आपण गॅस. कांदा टाकून घेऊया सर्वात आधी. मिरची कमी तिखटवाली घेतली मी. व्यवस्थित आता आपण लालसर होईपर्यंत परतवायचं आपल्याला. लालसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा कांदा. लाल होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटं थांबूया आपण. नंतर आपण टॅमॅटो ॲड करायचं. टॅमॅटो टाकून घेऊया आपण. व्यवस्थित परतून घेऊया कांदा टॅमॅटोमध्ये. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. पण व्यवस्थित परतून घेऊया. मीठ टाकून थोडं लवकर शिजतं टॅमॅटो कांदा. व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. हळद टाकून घेऊया. 5 मिनिटं आपण थांबून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला ह्याच्यामध्ये. ही पण अशीच परतवायची आपल्याला. 5 मिनिटात आपण थांबूया थोडं शिजेपर्यंत कांदा टॅमॅटो. आपण अंडी टाकून घेऊया, फोडून ठेवलेले अंडे.
हे पण आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, असं मिक्स करायचं आपल्याला, अंड व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हे अशी व्यवस्थित मिक्स करायची आपल्याला. 5 ते 7 मिनिटांनी आपण बघू. हे बघा, मिक्स केले व्यवस्थित.